Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार, फ्रायडे. संध्याकाळचे तर साडेसहा वाजलेले आहेत. मी आत्ताच पाच दहा मिनटापूर्वी मुलीकडनं आलेली आहे, जरा फ्रेश झाली आणि आता उदबत्ती लावते. मगाशीच देवापुढे दिवा लावून जात असते, कारण की चारलाच आले ना सासूबाईंना खायला देते. झाडलोट पुसापुसी पुस पुसून घेते पुन्हा एकदा घर आणि सासूबाईंना खायला देऊन जात असते. त्यापुढे दिवा लावते, त्यावेळेसच देवा देवापुढे दिवा लावत असते. कारण का काय होतं, घरी यायला मला कधी कधी साडेसहा पावणे सात होतात, दिवा लागण्याची वेळ निघून जाते. म्हणून म्हणून देवापुढे दिवा मी लावून जात असते. फक्त आले की उदबत्ती लावायची राहून जाते. आणि ते फक्त देवा दिव्यामध्ये तेल किती आहे ते बघावं लागतं, कारण का चार वाजता दिवा लावलेला असतो. आहे तेल आहे, फक्त उदबत्ती घेते आणि उदबत्ती लावते बघा. उदबत्ती पुडा ह्याने काल छोटाच आणला. नेहमी मोठे पुडे काय होतं इथं जवळपास चांगले उदबत्ती मिळत नाहीत, म्हणून हे काय म्हणलं मी आता कामावर गेलो की तिथनंच आणते मोठं, तिथनंच आणतो मोठे उद मोठा उदबत्ती पुडा चांगला वासाचा. तर मी आता हे बघा लावते उदबत्ती. आणि भांडे बघा, सकाळचे भांडे पण मला आवरायचे राहिलेले आहेत. सकाळी काय होतं, गडबड गडबड होते, मुलीकडे जायचं असतं, त्याच्यामुळे मग भराभरा कामं करून सासूबाईंना जेवायला वाढून सगळं करून जावं लागतं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, भांडे कसं पाणी निथळू दे, नंतर लावता येईल. आता पहिला लावते देवापुढे हे उदबत्ती. हे पण आता मी भांडे आवरते. आणि आज मुलगी म्हणली, अगं मम्मी आमचं आज काही पोळ्या भाकरी करायचं नाही तर तुझ्या भाकरी करू, पोळ्या किंवा भाकरी करू दे का? मी म्हटलं चालेल, माझ्या आमच्या नावच्या तीन भाकरी कर. सकाळच्या पोळ्या आहेत, पोळ्या मिस्टरांना होऊन जातील आणि भाकरी आम आमच्या आमच्या दोघींना होऊन होतील, म्हणून सांगितलं मुलीकडे भाकरी करायला बाईला त्या. मग ते माझं एक काम असतंय. आता फक्त बघा कुकर लावेल. भाजी पण आज राहिलेली आहे सकाळची, वाया कशाला घालवायची म्हणून. चला मला आता भाजी उद्यासाठी भाजी आणायची आहे, दूध आणायचं. आता बघू एक चक्कर खाली मारावी म्हणते, दूध आणायचे. रोज हे आणतात येताना, पण म्हटलं चला आपण आणावे आज एक दिवस पावलं तर. दूध पिशवी आणते आणि भाजी पण आणते. बघू तिथं काय भाजी आहे काय नाही, हो की नाही. इथून काय समजणार आहे आपल्याला भाजी काय आहे. चला मी इकडचं लाईट बंद केले बेडरूमचं.
चालत नाही का?
काम करावं का भाजी आणावी ह्यांनी? चला जाऊन येते मी तेच. हे बघा, मी भा आत्ता जाऊन दूध पिशवी भाजी आणले आणि येता येता काय झालं, हे मागून माझ्या मागणं हे आले पुढे गाडीवर आणि बरं झालं. आणि मी आम्ही दोघं मिळून आलो. मग येताना वाटेतच गाठ पडले. चला तर मग आता, आणि माझी मुलगी पण, जावई मुलगी खाली खाली फिरत होते विरांशला घेऊन, आणि तिने हे बघा भाकरी आणली येता येता, तिच्या बहिणी भाकरी कर करून दिल्या. आता यांना विचारते चहा घेतात का नाही, ते म्हणतील आता बघ साडेसात वाजले, आता चहा आत्ता घेऊ का, आणि नाही केला तर म्हणतात अगं तुम्हाला वाटलं तू करशील अर्धा कप चहा. तर आता बघूया, विचारते मी त्यांना, म्हणले घेतो तर देते, नाहीतर मग हे बघा झाला इकडं कुकर, भातवण्याचा कुकर झालेला आहे. भाजी काय भाजी काय करायचं, आज आज सकाळची भाजी असल्यामुळे टेन्शन नाही भाजीचं, तीच आता मी जरा त्यालाच फोडणी देऊन हे करणार आहे. मी आता टमॅटोची टमॅटो घालून आम आमटी करणार आहे आज. चला तर मग आता हे बघा इकडे झालेला आहे स्वयंपाक. हे बघा बीन्सची भाजी सकाळचीच राहिलेली होती, कोणी खाल्लेली नव्हती, का तर कालची होती पनीरची भाजी, ते ती संपवली पहिल्यांदा म्हणून ती फ्रीजमध्ये ठेवली होती. आत्ता हे केले बघा, ही आमटी केली टमॅटो घालून. आणि सासूबाईंना वाढलेले जेवायला. हे बघा सासूबाई बसले जेवायला. हे बघा त्यात का हे का घेतलं नाही,
नको.
स्टूलवर नको का त्या डकमगत. हां हां त्यांना ते लॅपटॉप ठेवायचं स्टूल दिलं होतं, पण डगमगतं म्हणून सासूबाई घेत नाहीत, त्यांना खाली बसायचा त्रास होतो म्हणून म्हटलं त्यांना ते लॅपटॉपचं टेबल दिला होता, पण नाही हे होत त्यांना. चला आता मी कट्टा किचन कट्टा ना आवरते, थोडाच आवरायचं राहिलं आहे. एक्झॉस्ट बंद करायचा. हे बघा उद्या आहे शनिवार, उद्या काय मग एवढं टेन्शन नाही, उद्या असती मुलीला सुट्टी.
जावईला सुट्टी उद्या, मुलीला सुट्टी असते, लवकर जायचं टेन्शन नसतं. उद्या काही आज ना इरांशला आज नऊ वाजता दवाखान्यात नेणार आहे नातवाला माझ्या. आज त्याचे डोस आहे नऊ वाजता. तर जेवण तिला घाल त्याला घालतील जेवायला आणि नऊ वाजता साडेआठ नऊला नेतील. आज काय सांगता येत नाही त्याचं, ताप येतो का काय काय माहीत, काय ते एक टेन्शन आहे. रात्रीचं ताप येऊ नये म्हणजे झालं. बघा इथं मी बसली आहे सासूबाईंना जेवायला वाढून. आत्ता वाजले आठ, आम्ही बसतोय साडेआठला जेवायला. तुम्ही काय रील करायचेत?
हा मग आज कुठे झाले? रिव्हर्स चालू आहे चार तास पाच तास.
हो का? रील
काल रात्री नाही झाली, त्यामुळे जर रिव्हर्स झाले. रात्री झाले असते तर दोन तीन हजार व्ह्यूज वाढले असते.
हम्म त्यांची रील्स करायची तयारी चालू आहे. आता करतील रील्स. आम्ही अजून अर्धा तास आहे जेवायला, तोपर्यंत त्यांचे दोन चार गाणी होतील आणि सासूबाईंचं पण जेवण हो होत आलेलं आहे. आता विचारते काय वाढायचं अजून. हे पहा इथं कालचा ठेचा राहिलेला आहे, मला आवडतो मस्त ठेचा. लसूण जास्त घातला होता, हिरवी मिरची, मस्त ठेचा. काल काल गजानन गजाननाचा प्रकट दिन होता ना, त्याच्यामुळे कालचा राहिलेला ठेचा तो काल केलं होतं ना. तर चला तर मग आम्ही नंतर जेवायला बसूया सगळेजण, तुम्ही पण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.